चांगलं.
ऐसे तुम्हासी आपण राज्याभिषेक पितृवचेन ते मी मानी मानी गा प्रमाण तेही लक्षेन अवधारा.
हा, भरतजी म्हणतात, दशरथ राजाच्या आज्ञाप्रमाणे तुम्हाला राज्याभिषेक दिलेला आहे असे प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत.
तुझ वनवासा मज राज्ये वाटे करिता श्री दशरथ तेव्हा मी ही जवळी नव्हता श्रुत सर्वथा मज नाही.
हा, त्यावेळेस भरतजी बोलू लागले, म्हणले ज्या वेळेस तुम्ही वनवासाला गेला त्यावेळेस म्हणले असणारं राज्य तुम्हाला मला दिलेलं आहे, त्यावेळेस मी हजर नव्हतो असे भरतजी बोलू लागले.
ज्या म्या देखिला नाही किले जे मजन वचे राज्य केले तुम्हासी मायेने दिधले तेही नाथिरे अवधारा.
हा, त्यावेळेस भरतजी बोलू लागले, सांगू लागले, मी त्यावेळेस राज्य तुम्ही मला दिलं त्यावेळेस मी सुद्धा इथं हजर नव्हतो असे भरतजी बोलू लागलेले आहे.
मज राज्य दिधले म्हणसी माया ते म्या मिथ्येगा रघुराया साच सेवत तुझिया पाया माया कृत कार्या मी करीन.
हा, मला जे राज्य दिलं होतं ते मला काही माहित नव्हतं, हे तुमच्या मी पायी अर्पण करतो असे भरतजी प्रभू रामचंद्राला बोलू लागलेले आहे.
ऐक मायेचा कृतार्थ वनाजवडीला श्री रघुनाथ जीवे घेतला दशरथ दुःखी भरत पय केला.
हा, त्या कैकेयीने काय केलं म्हणजे विनाकारण म्हणजे दशरथ राजाचा प्राण गेला आणि मला राज्य मागून घेतलं असे असणारे भरतजी बोलू लागलेले आहेत.
मायेचे केले आयुष्याची घडे एक पिंडी वधूशी वैर पडे सुने पुत्रा करोनी उघडे वन रोकडे दवडिले.
काय त्या कैकेयीने केलं म्हणले, आम्ही दोघ जण असणारे एका पिंडाचे आहेत म्हणले. कोण? प्रभू रामचंद्रजी बोलू लागलेले आहेत, भरतजी बोलू लागलेले आहेत आणि त्या कैकेयीनं म्हणले दोघांमध्ये वैर पाडला असे असणारे बोलू लागलेले आहेत.
माया माझी अति निष्ठुरतान दुःखी केले श्री रघुनाथ चरण चारी जवळली सीता केले समस्त.
काय म्हणले, ती आमची आई निष्ठुर आहे म्हणले आणि रामराजाला म्हणले वनवासाला धाडलं आणि दोघांमध्ये वैर पाडलं असे असणारे भरतजी बोलू लागलेले आहे.
विपरीत माया मांगी आपुले सौभाग्य आपण भंगी विद्युत व पावनी या जगी तरी ते उगी न राहे.
हा, त्यावेळेस भरतजी बोलू लागले, काय केलं म्हणले त्या कैकेयीनं विनाकारण वैर मागून घेतलं म्हणले आणि दोघांमध्ये म्हणले आमच्या शत्रुत्व निर्माण केलं असे असणारे भरतजी बोलू लागलेले आहे.
अवघड मायाचे लक्षण आपणाशी आणिले रांडपण आपुले करोनी काळे वधन सखे सज्जन दुःखी केले.
त्यावेळेस म्हणले आपलं असणार काळं वदन केलं म्हणले त्या कैकेयीनं आणि रामचंद्र प्रभूला दुःखी केलं आणि स्वतःला म्हणले रंडकपण मागून घेतलं म्हणले कैकेयीनं.
आईसी माया बाधक भारी, तिच्या निजराज्याची थोरी, मी तरी सर्वथा न करी निज निर्धारी श्रीराम.
त्यावेळेस असणारे भरतजी बोलू लागले म्हणले काय कैकेयीनं काय मागून घेतलं आणि मला राज्यपद मागून घेतलं कोणी म्हणले कैकेयीनं रामाला वनाला पाठविलं विनाकारण दुःख दिलं म्हणले.
ऐसे बोलोनी आपण सवे घातले लोटांगण मस्तकी धैले श्रीरामचरण आश्रू पूर्ण पयाले.
त्यावेळेस भरतजी बोलू लागले आणि त्यांच्या डोळ्याला पाणी आलं आणि लोटांगण घातलं प्रभू श्री रामचंद्राला.
देखोनी भरताचे लक्षण श्रीराम बोलिला आपण दशरथाचे अतिचे वचन अन्यथा पण कदान करावे.
त्यावेळेस असणारे प्रभू रामचंद्र बोलू लागले भरता म्हणले तू आणि मी दोघ एकाच पिलाचे एकच आहेत आणि कसल्या प्रकारची बाधा आपल्याला होत नाही असे प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत.
राम राम करिता समरण राय मजलागिनी धरा प्राण तेने करविले वन प्रयाण, ते अन्यथा पण काही न करावे.
त्यावेळेस प्रभू रामचंद्राचं जर नाव घेतलं तर म्हणले कसल्या प्रकारचं दुःख किंवा बाधा होत नाही अशा प्रकारची म्हणले कथा चाललेली आहे.
वनवासाचे दृढ व्रत म्या घेतले दशरथा देखत, ते मी अन्यथा न करी सर्वथा जाण निश्चित भरता तू.
त्यावेळेस प्रभू रामचंद्र बोलू लागले दशरथ राजाला मी वचन दिलेलं आहे म्हणले वनवासाला जायचं आणि राज्यपद म्हणले तुला दिलेलं आहे आणि तू राज्य कर असे भरताला बोलू लागले.
ऐकोनी श्रीरामाचे वचन भरते मांडिले निर्वाण घेऊन आपुले प्राण प्रियान प्रवेश करोनिया.
त्यावेळेस प्रभू रामचंद्र भरत बोलू लागले. भरताने म्हणले असणारा निर्वाण मानलं कसं की तुम्ही जर राज परत नाही आलात तर मी माझं म्हणले जीव अर्पण करणार असे बोलू लागले.
अविद्ये नव्हे श्री रघुनाथ ऐसा झाला असे तार्त तेने देखोनी झाला भरत प्राण त्यागार्थ युग त्यार्थी.
त्यावेळेस प्राण त्याग करायचा निश्चय कुणी केला भरतानं? प्रभू रामचंद्र कुठं अयोध्येला परत येत नाहीत म्हणून भरत असा
सुमंतासी सांग्या आपण मंदाकिनी तिऱ्या पवना ते तेथे करी कुशस्त्र मज निज प्राण त्यागावया.
त्यावेळेस असणाऱ्या हनुमंताला बोलू लागले कोण भरतजी म्हणले कुशावरती ते आहे त्या ठिकाणी म्हणले माझं ते हे कर म्हणले आपलं चितारथ म्हणले भरतजी बोलू लागले.
श्रीराम वेगळे राहणे ते सर्वता निंदे जिने देह त्यागोनिया राम देखले ते
ए म्हणले हनुमंता म्हणले ते श्रीरामाच्या बाजूला राहणं म्हणले एक म्हणजे निंदक आणि त्याचं जीवन म्हणले व्यर्थ असे भरतजी बोलू लागले.
रामानवया विदेशी येथे मी आलो प्रतिज्ञेसी, रामन पाळी माझी लाडासी मी प्राणासी त्यागीन.
काय म्हणले, प्रभू रामचंद्राला नेण्याकरता म्हणले मी इथं आलेलो आहे आणि प्रभू रामचंद्र काही अयोध्येला येत नाही तरी मी माझा प्राण त्याग करीन असे भरत बोलू लागले.
सुमंताचे मनोगत प्राण त्यागू श्री रिघता भरता विदेशी येईल रघुनाथ, येणे लोभे पसरीत कुशास्त्रान.
हा, त्यावेळेस असणारे सुमंताला सांगितलं होतं बघा आणि सुमंताला सांगून म्हणले कुशास्त्र म्हणले खूप अग्निदहन करण्याकरता तयार कर असं असणारं बोलू लागलेलं आहे.
ते मी कुशास्त्रानी आपण घ्यान न घेन न घे जीवन, एकाएकी जैसा दीन ब्राह्मण तैसा जान पडेन मी.
हा, त्यावेळेस म्हणले प्रभू रामचंद्र जर अयोध्येला नाही आले तर मी अयोध्येला सुद्धा परत जाणार नाही आणि अग्नी ते अर्पण करेन.
कृपा करी रघुनाथ तोवरी मी पडलो असे येत कृपा करी न करिता निश्चित तोची प्रमाणार्थ मज झाला.
हा, त्यावेळेस बोलू लागले जोपर्यंत प्रभू.